मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. तर आज आपण आलेलो आहे नांदोशी या मैदानामध्ये. नांदोशी मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. दादा, कुठल्या गावचा बैल आपला?
हिंगणगाव.
हिंगणगाव. काय नाव आहे त्याचं?
रायबान.
रायबान. रायबान आज सेमीसाठी पात्र ठरलाय, गटपास झालाय. कोणासोबत पळाला?
Black tiger.
Black tiger. कोणत्या गावचा हो?
आंबावडे.
आंबवडेकरांचा. चांगलं नियोजन आतापर्यंत केलं तुम्ही हा?
हो.
किती झालं आतापर्यंत त्याचं गुलाल वगैरे?
अं, पाच सहा झालेत की तसे.
पाच सात झाले का? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. काय नाव आपल्या बैलाचं? मोन्या. मोन्या कुठल्या गावचा? रामोसवाडीचा. आज घेऊन आलाय सोय. मोन्या बरं कोणाचं नियोजन केलेलं आज?
जायगावचा रावण.
जायगावचा रावण होय. सेमीसाठी पात्र ठरली आज गाडी. गाडी बघितलीस का पळताना? हा होय. कशी पाहिली गाडी आज? चांगली पाहिली ना? सेमीसाठी शुभेच्छा तुला. दादा, काय आपल्या बैलाचं नाव?
रावण.
रावण. कोणत्या गावचा?
जायगाव.
जायगावचा. आज कोणासोबत नियोजन केलेलं?
नियोजन जाखणगाव वस्त्र.
जाखणगावचं वासरू होतं का? आपल्या बैलाच किती आतापर्यंत गुलाल झालं?
गुलाल दोन झालं का.
होय. किती मैदान झाले आतापर्यंत?
मैदान बरेच झाले ते.
होय. कुठलं कुठलं गुलाल झालं?
गुलाल कुरवली आणि जायगावचा झाला गट.
हम्म. चांगला पळतो ना?
हा.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वन बी एच के फ्लॅटच्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी हरण्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज अं, कोणासोबत दादा नियोजन केलेलं त्याचं?
वडकीच्या वैजापूर.
बैजावर. आज चांगला पायरा केलाय मग हा? आपला हरण्या पण चांगला पळतोय, त्यामुळं पायऱ्या पण त्याला तसंच पाहिजेत.
हो. हो.
नाव करतोय आता तुमचं सगळीकडे.
होय होय.
किती मैदान झाले हो आपल्या हरण्याची?
हे चौथं मैदान आहे, सलग चौथ्या चौथ्या मैदानाचा मानकरी.
सलग चौथ्या मैदानाचा.
अं, गुलालाचा मानकरी.
कुठून घेतलेला आपण?
हा अं, पुण्याचा बैल.
पुण्याचा.
सासवडचा.
हा.
अं, गोरख सोनावणे यांचा, तो आमच्या निखिल शेटकाळे यांच्याकडे आहे.
हम्म. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा, बरं.
मित्रांनो, माळवाडीकराचा चंद्र पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत नियोजन केलेलं त्याचं?
आज आंध्रचा सुलतान.
चांगलं नियोजन होतं मग आज हा?
एक नंबर हो.
तो पण बैल चांगला पळतो, जाईल तिथं बैल गट पास करतोय, फायनल पण झाले ते.
चांगला झाला. हो, फायनल
आता आपल्या बैलाचे किती झाले हो बोला?
भरपूर झाले, पाच सहा झाले.
पाच सहा झालं का?
हा हा.
कुठलं कुठलं हो?
झाले इकडं सातारा पाडळी झाले इकडं, गुळूंचे झाले इकडं, नंतर इकडं अंगापूर झालं दोन वेळा, पुन्हा भाग झाला दुसरा.
हा. हा. हम्म. सगळ्या बारक्या पायऱ्यातनीच पळवून ना?
हो, बारके बाहेर.
बैलाला गती आहे मग.
गती आहे, हो हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हो, धन्यवाद.
भया, कुठल्या गावचा बैल आहे?
आंबोडी. आंबोडी तालुका खटाव, जिल्हा सातारा.
आज अं, बैलाचं नाव काय आपल्या?
दस्ती, आंबोडीकरांची दस्ती.
आंबवडेकरांची दिसते. आज कोणासोबत नियोजन केलेलं त्याचं?
रायफल बरोबर होती वांगीच्या.
वांगीच्या रायफल सोबत. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आतापर्यंत किती मैदानात राहिला होतो?
दहा बारा मैदान राहिले.
दहा बारा मैदानात.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीकरांचे रायफल पण सेमीसाठी पात्र ठरलेले आहे. आज कोणासोबत नियोजन केलेलं त्याचं?
आज पहिलवान दोन्ही.
आज पहिलवान. मग ही जोडी चांगली गटते हा, गाडी चांगली पळाली ना?
होय.
बघितली का आज पळताना? किती मैदानात आपला आतापर्यंत राहिला हो रायफल?
दोन मैदानात राहिला पहिलवान बरोबर.
हा, आणि आतापर्यंत सगळी त्याची किती मैदान झाले असते?
सगळी म्हणजे
सगळी म्हणजे टोटली
टोटल मैदानात काय तसं लक्षात राहते राव.
लक्षात नाही, पण फायनल भरपूर झालं ना.
फायनल झालेली बरोबर.
नाव करतो या तुमचं नाव आता त्यांना सगळे करायचं धरलंय.
हो
अजून लय नाव पुढे करणार आहे रायफल. शिरसवडीचं बांड्यानंतर आपलं नाव त्यानं आहे का नाही?
हो, नाव ठेवलं त्यांनी.
आज ड्रायव्हर कोण होते?
बारीक ड्रायव्हर शिरसूट.
कायम त्याचं परमनंट ड्रायव्हर बारीक. शुभेच्छा सेमीसाठी.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, पवार निगडीकरांचा सोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज दादा कोणासंग नियोजन केलेलं?
आजचं नियोजन का?
हा,
आजचं नियोजन जोडीदार गेला त्याच्याकडे आहे, त्याला एवढं काय नाही माहित.
होय. गट पास झालाय आज.
हा
कोणासोबत होता आज? जोडीदारांनी केले.
हा, जोडीदाराने.
मग तुम्ही बघितली नाही गाडी पळताना?
मी आत्ताच आलो.
आत्ताश आलाय. आता किती मैदान झाले आपल्या सोन्याचे?
सोन्याचे तरी पंधरा सोळा मैदान झाले.
पंधरा सोळा मैदान झाले. किती मैदानात राहिला?
सलग मैदान म्हणजे एक अं, प- माहुलीपासून सलग मैदान मध्ये.
सलग आहे. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हो हो.
मित्रांनो, कळंबीकरांचा बावरे आणि सरपंच पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज घरचंच नियोजन केलेलं. कसं काय, चांगली गाडी पाहिली ना, सेमीसाठी पात्र ठरले. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. कोणत्या गावचा बैल?
लेंगऱ्याचा राजा शकील शेख.
शकील शेख यांचा राजा. आज कोणासोबत पळाला तो?
तो फलटणचा सोन्या.
फलटणच्या सोन्यासोबत. आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हा, फलटण सेमीसाठी पात्र ठरलाय.
आज कशी गाडी पळाली?
हा, हे गाडी सुट्टीच नाही आली.
हा, नियोजन कसं केलेलं आजचं?
हा, नियोजन काय हे प- अगोदर ठरलं होतं आज इथं गाडी आणायची म्हणून.
होय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हा.
दादा, काय बैलाचं आपले नाव?
बैलाचं नाव आहे कॅप्टन.
कॅप्टन. कोणत्या गावचा?
विसापूरचा.
विसापूरचा कॅप्टन आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुणासोबत पळाला?
आज अं, येळूचा नाग्या पळाला.
येळूचा नाग्या. चांगली गाडी आज पळाली ना?
हो, चांगली पळाली.
किती मैदान झाली आतापर्यंत त्याची?
ही पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आणि गटपास.
गटपास आहे.
वासरू नाव करेल तुमचं बरं का?
हो, केलंच पाहिजे तर.
हा,
केलंच पाहिजे ना हो.
कारण पहिल्या मैदानात गटपास करणं म्हणजे फायनलला राहिले का.
बरोबर.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, आंधळेकरांचा सुलतान पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कोणासोबत नियोजन केलेलं?
माळवाडीचं चंद्र.
होय, कसं नियोजन आज केलेलं?
झालं, त्यांचा फोन येत होता सारखा.
हम्म
म्हणलं आज उद्या पळायचं होतं, पण कॅन्सल झाल्यामुळे आज पडलो.
हम्म सुलतान जाईल तिथं गट पास होतोय आता.
आजचा अठरा आठ आठ आहे.
हा, हम्म
गटात मार खाल्ला नाही कुठं जाईल आणि आठ नऊ फायनल झाले.
आता त्या दिवशी अं, म- म्हसवडच्या अड्डा मासळवाडीला एक नंबर केला.
हा.
हम्म. त्याच्यावर आजच काढला.
कितीतरी आता गुलाल किती झाले त्याचं?
गुलाल दहा पंधरा जास्ती सगळे मिळून.
कुठलं कुठलं?
अं, आता ते तिचा परत महाराष्ट्र भारत केसरी कोरेगावचा, परत मायणीचा, परत फलटणच्या तिकडे सलग तीन आठ सलग राहिला.
हा. हम्म. हम्म.
हे वडगाव दहिवडी बसले.
चांगला बैल पळतोय का हो?
हा, बैल पळतो.
नाव करेल तुमचं पुढं.
आज झालंय, पण अजून बैलाला बैल तसा लागला नाही.
हम्म.
प्रत्येक गाडीला गाडी बांधतो. आजच पहिल्यांदा असं न गाडी बांधता पळविलाय.
हम्म.
पळाली चांगली.
बैल चांगला लागला तर कायम राहणार फायनल.
हो, राहणार शंभर.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, काय आपल्या बैलाच नाव?
हा, आगाशिवनगरचा सर्जा.
आगाशिवनगरचा सर्जा.
कुलदीप पवार, आगाशिवनगर.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो, सेमी पात्र पात्र.
आज कसं कुणासोबत नियोजन केलेलं?
नियोजन आपल्या मित्राचं आहे, आपल्या घरची गाडी आहे.
हा.
आगाशिवनगरचा दुसरा बलमा म्हणून बैल आहे. तो डावीनं पळतो, हे उजवीनं पळतो.
बलमा. हम्म. हम्म.
ते दोन्ही खांदी फै, हे उजवीचा फिट आहे.
किती आतापर्यंत ह्याची आपली मैदान झाली हो?
याची मैदान जास्त चाललेलं नाही. ते आत्ता नवा वासरू आहे.
हा.
घेऊन तीन महिने झाले. तीन महिन्यात अं, एक सहा मैदान पळवले, त्यात दोन मैदान राहिला.
हा.
परत जरा आजारी होता एक महिनाभर, दोन महिने घरीच होता.
हा.
दोन महिन्यानंतर आज काढलाय.
हम्म.
दोन महिन्यानंतर आज काढलाय. आज चांगल्या गाड्यामध्ये गट काढलाय.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा, कुठल्या गावचं बैल?
आकाशनगर.
आगाशिवनगर. काय हो नाव त्याचं?
बालमा.
बलमा. बलमा आज सेमीसाठी पात्र ठरलाय. अं, बलमा कुठून घेतलेला तुम्ही?
हा, जतवरनं.
हा, जतवरून.
जतवरनं. हो, सहा महिन्याचं असताना.
होय. आतापर्यंत त्याचं किती मैदान आहे?
मैदान आतापर्यंत नाही नाही आदत एक पाच सहा मैदान झाली आणि आता ओपनलाच पडतो.
हा.
हो, चार मैदान ओपन झाले.
ओपनलाच पळतोय. हा.
सीमेला मारा खाल्ला.
होय, म्हणजे गट पास करतोय काय?
हम्म. कोळ्यात राहायला. गट पास करतोय.
कोळ्यात पण राहिला?
कोळ्यात राहायला नाही राहिला असता पण मार खाल्ला थोडक्यात.
मार खाल्ला का काशेगावमध्ये? म्हणजे चांगला पळतोय. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.